पंढरपूर पासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर कोर्टी रोड, सिंहगड कॉलेज समोर, नर्सिंग कॉलेज शेजारी, इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ आम्ही आपणासाठी घेऊन आलोय श्री लक्ष्मी नगरचा भव्य ओपन प्लॉटचा प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: शांत व निसर्गरम्य वातावरण, संपूर्ण प्रकल्पाभोवती तारेचे कंपाऊंड, अंतर्गत रस्ते आणि स्ट्रीट लाईटची सोय, गार्डन व लहान मुलांसाठी खेळणी, वृद्धांसाठी बाकडे, प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन. वेगानं विकसित होणाऱ्या या परिसरात आजच आपला प्लॉट बुक करा. संपर्क 8788151739, 9923791372.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
विधानसभा मतदारसंघाचे आमदार यशवंत माने हे शुक्रवारी मोहोळ येथे जनता दरबार घेतात, तर शनिवारी पंढरपूर तालुक्यात मतदारसंघात समाविष्ट असलेल्या नागरिकांना आपल्या समस्या मांडता याव्यात यासाठी पंढरपूर येथील शासकीय विश्रामगृह येथे थांबून लोकांच्या अडचणी, समस्या आणि प्रश्न जाणून घेत असल्याचे दिसून येते आहे. आज पंढरपूर तालुक्यातील खरसोळी येथील ग्रामस्थांनी आमदार यशवंत माने यांचा गावातील विविध विकास कामांसाठी निधी मंजूर केल्याबद्दल सत्कार करीत आभार मानले आहेत. यावेळी हर्षल पवार, दिलीप पवार, सिद्धेश्वर पवार, अण्णासाहेब ताड, नवनाथ भोसले, बाजीराव पवार, शंकर पवार, संताजी पवार, विश्वजित ओव्हाळ आदी उपस्थित होते. खरसोळी येथील विविध विकास कामांसाठी एकूण 3 कोटी 40 लाखांचा निधी उपलब्ध झाला असल्याने ग्रामस्थ समाधान व्यक्त करीत आहेत.